आज स्वर्गीय मदनलालजी छाजेड यांच्या 19व्या स्मृतिप्रित्यर्थ जे मनोजजी छाजेड आणि मुकेशजी छाजेड यांनी रक्तदानासारखा महायज्ञाचं अतिशय पुण्याचं काम ज्याला म्हणतो ते केलेलं आहे, ते खरोखर कौतुकास्पद आहे. आम्ही खरं तर यांच्यापासून वेळोवेळी प्रेरणा घेत असतो. याही कामाची आम्ही सर्वजण प्रेरणा घेत राहू. आज 19वं वर्ष आहे या कामाचं त्यांचं आणि मला वाटतं आत्तापर्यंत 400पेक्षा जास्त आज त्यांनी जवळजवळ रक्ताचं संकलन केलेलं आहे. तर हे खरोखर गरजू लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचेल, अनेक साऱ्या लोकांचं यातून काम होईल. पुन्हा एकदा मी मनापासून या सर्वांचे आभार मानतो, श्री मुकेशजी छाजेड आणि मनोजजी छाजेड यांचे, आणि यांच्याकडनं अशीच वेळोवेळी समाजसेवा घडत राहू ही सदिच्छा. धन्यवाद.
या सगळ्या गोष्टींवर थोडंसं बोला.
मी मुकेश छाजेड सिद्धी फाउंडेशनमधून आहे. आज 19वं वर्ष आहे. आमच्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही जो रक्तदान शिबिर घेतला आहे त्याच्यासाठी आम्हाला आमचे वडील ॲडमिट असताना आम्हाला रक्ताची फार गरज लागली होती. त्यावेळेस आम्हाला जाणवलं की पुण्यासारख्या ठिकाणी रक्ताची गरज किती मोठी आहे आणि तिथं रक्त असणं किती गरजेचं आहे. आज आमचा 16वा रक्तदान शिबिर आहे. या रक्तदान शिबिरमध्ये जे सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभत आहे, म्हणजे राजूमामा शेट्टी असो, नितीन भाऊ चोरडी असो, बरीच लोक, मी नावं घ्यायला गेलो किमान 1000 नावं निघतील. यावर्षी आम्ही शॉर्ट नोटीसवर रक्तदानचं एक आवाहन केलं तरी आम्हाला 400+ बॉटल झाले. मी सगळ्यांना आवाहन करतो की रक्तदान शिबिर कुठेही असो तरी आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, जेणेकरून एक फार मोठं सामाजिक कार्य राहील. नमस्कार.
अजून काय?
400.
400 प्लस, 400 आता किती आहे? 400 प्लस झाले.
अजून काही सामाजिक उपक्रम घेता का तुम्ही?
400. आम्ही
आम्ही याच्या व्यतिरिक्त बरेच सामाजिक उपक्रम घेतो. जसं आम्ही आत्तापर्यंत 1 लाख झाडं लावली आहेत. करोनाच्या काळात आम्ही बरंच काही धान्य वाटप केलं होतं,
मास्क वाटप केले, धान्य वाटप केले.
मास्क वाटप केलं, धान्य वाटप केलं, ते होमिओपॅथी गोळ्या होत्या त्या वाटप केल्या, बरंच काही कोविडच्या गोळ्या गेल्या. त्याच्यानंतर पालखी येते त्यावेळेसुद्धा आम्ही बरंच सामाजिक कार्य करतो. हॉस्पिटलमध्ये कोणी ॲडमिट असेल तर त्यांनाही बऱ्याच वेळेस काही गोष्टीचं सहकार्य असतं ते आम्ही करत असतो. आवर्जून एक सांगतो, तर पुण्याला कोणालाही कुठेही रक्त लागलं तर त्यांनी आमच्या फाउंडेशनला फोन लावावं, त्यांना आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये अख्ख्या पुण्यामध्ये, नगरमध्ये, औरंगाबादमध्ये कुठेही असो त्याला आम्ही रक्त देऊ. रक्ताची गरज लागायलाच नाही पाहिजे, पण दुर्दैवाने लागली तर त्यांनी आम्हाला कधीही फोन लावावं, आम्ही त्यांना 100% सहकार्य करू, त्यांना विनामूल्य रक्त देऊ आम्ही.
पुण्यामध्ये बरेच लोक रक्तदान शिबिर घेतात, पण रक्तदाता लोकांना भेटत नाही. 10, 20, 25, 50. त्याला बघता तुमच्याकडे रक्तदात्यांचं खूप मोठा हे आलं होतं.
हो,
हे कसं तुम्हाला शक्य झालं याच्याबद्दल?
हे सगळं पुण्याला आम्ही स्थायिक झाल्यानंतर पुण्यांना आम्हाला ज्या पुण्याच्या लोकांनी मैत्री दिली आणि हे सगळं मैत्री परिवारच आहे.
जो आज एकजुटीने इथं सगळं थांबलं, भले नाव आमचं असो पण सिद्धी फाउंडेशन आहे, फार मोठा परिवार आहे. याच्यातली मी जितकी नावं घेईल तितकी कमी आहेत. आज जरी इथं ललित शेठ म्हणजे आमचे मनोज शेठ आणि ललित शेठ दोन, एक आहे संस्थापक आणि एक आहे अध्यक्ष, पण आज ललित शेठ इथं काही कारणानिमित्त नाही आहेत, पण त्यांचे पण बरेच लोक इथं भेटायला आले होते. ही जे काही लोक आले ती सगळी यांनी जोडलेली लोकं आहेत. पुण्याच्या लोकांनी आम्हाला भरपूर प्रेम दिलेलं आहे आणि पुण्याच्या लोकांनी आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे. आता हा रक्तदानचा एक नवीन पर्व सुरू झालेला आहे. या नवीन पर्वामध्ये लोकेश जैन, नितेश जैन, सिद्धांत छाजेड ही जी नवीन आता आमची तरुण पिढी आहे त्यांनी इतकं मोठं सहकार्य घेतलेलं आहे की आता असं वाटतं की हा एक फार मोठा यज्ञ आता कुठल्या उंचीला जाईल हे आम्ही सांगू शकत नाही. आणि पुन्हा हे आम्ही एक रक्तदाता किंवा रक्तदान शहर बनवायचा संकल्प घेतला आहे, ज्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहे.
मला काय बोलायचं?
आतापर्यंत पुण्यामध्ये खूप लोकांनी रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, पण याच्या आधी कोरोनाच्या आधी आम्ही जे रक्तदान शिबिर भरवत होतो त्यावेळेला जसं 2022 आहे तर 2022 रक्त बाटल्या आम्ही कलेक्ट करत होतो. कोरोनानंतर हा थोडासा इम्पॅक्ट आल्यामुळं आम्ही आता प्रत्येक ब्लड बँकेमध्ये जाऊन, जसे आनंद ऋषीची ब्लड बँक आहे, ISI blood bank आहे, परत तुमचा जनसेवा आहे, नगरची एक आमची ES जनकल्याण आहे, त्यांच्या इथं जाऊन आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प घेऊन आणि त्यांना मदत लागली तर आम्ही ब्लड उपलब्ध करून देतो. आणि आमचे फोन केल्यानंतर आमचे कार्यकर्ते जसं डोनेट घेतल्याशिवाय लगेच ब्लड रिप्लेस करत नाही, तसे आम्ही कार्यकर्ते त्यांना उपस्थित करून देतो. आणि आम्ही आमचं उपक्रम म्हणजे पूर्वी आम्ही 2024 आहे तर हा रक्तदान शिबिर आम्ही 2024 बाटल्याच कलेक्ट केल्या असत्या, पण काही कारणामुळं करोनानंतरचा आमचा थोडासा ब्रेक लागलेला आहे. पण दरवर्षी 500च्या खाली आम्ही रक्तदान करत नाही. जवळजवळ 500 बाटल्या आमच्या दरवेळेला कलेक्ट होतातच.
या निमित्ताने पुण्याच्या नागरिकांना तुमचा काय संदेश असेल?
मी एकच सांगेल पुण्याच्या नागरिकांना की रक्त देत राहा, तुमच्या एका बाटलीनी 3 लोकांचा जीव वाचणार आहे. आणि पुण्याला आपल्याला आंतरराष्ट्रीय रक्तदाता शहर बनवायचं असेल तर प्रत्येकाने रक्तदान करावं. 21 मे ही तुम्ही लक्षात ठेवा, ही तारीख 21 मे कुठेही असो रक्तदान करा, पण आपल्या शिबिरात केल्याने एक वेगळा त्याचा आनंद येईल. सगळ्यांना आवाहन करतो की रक्तदाता किंवा रक्तदाता शहर बनवायचं असेल आपल्याला, तर पुणेकरांना माझं आव्हान, सगळ्यांनी आवर्जून रक्तदान करावं. आता ज्या नवीन ताकदीने पुढे आलेले आहे ते आमचे लोकेशजी आहेत, नितेशजी आहेत, सिद्धांतजी आहेत, हे सगळी गँग आहे. आता हे सगळं रक्तदानचं शिबिर यांच्या खांद्यावर आहे. हे एक एक व्यक्ती म्हणजे किमान 200-200 डोनर एवढी यांची ताकद आहे. यांच्या जोशला खरंच सलाम आहे.
बोला.
ठीक. आता तुमच्या खांद्यावर मजबूत जबाबदारी आली, नवीन पिढी म्हटलं गेलं तुम्हाला, काय तुमच्या भावना आहेत, काय तुम्ही बोलाल पब्लिक?
बोलण्यासारखं मनामध्ये म्हणजे अशी गोष्ट आहे, साधारणतः 14 वर्षापूर्वी एक 16 वर्षाचे आम्ही सर्वजण असताना एक आम्हाला बाळकडू देण्यात आला सामाजिक बांधिलकीचा. सामाजिक बांधिलकी म्हणजे समाजाप्रती आपण जे देणं लागतो ते रक्तदान शिबिरातनं यांनी आम्हाला आमच्या पाटणीवरती जे सोपवलेलं आहे त्याचं आम्ही असं हे आमचं 14वं वर्ष आहे. रक्तदान शिबिराचं हे 16वं वर्ष आहे. त्यांनी जी जबाबदारी आम्हाला दिलेली आहे, आम्हाला सर्वांना दिलेली आहे, ही खंबीरपणे आम्ही पुढे पार पाडू याची आम्ही शाश्वती देतो. धन्यवाद.
माझं नाव नितेश ललित शिंगवी. पप्पांनी, मनोज अंकलनी, ललित शिंगवी, मनोज अंकलनी, मुकेश अंकलनी आम्हाला ही जबाबदारी सोपली आहे. पुढं आम्ही नक्कीच ही जबाबदारी पार पाडू. एव्हरी इयर आम्ही हे रक्तदान शिबिर नक्की घेणार आणि नक्की एव्हरी इयर याचं वाढतच राहणार, रक्त डोनर्स वाढतच राहणार, कधी कमी होणार नाही. Thank you.
तुम्ही काय बोलाल ॲज अ यंग जनरेशन आणि ह्या सगळ्या सोशलमध्ये तुम्ही आलात, काय बोलाल?
दरवर्षी आमच्या सिद्धी फाउंडेशन ग्रुपतर्फे 21 मेला जे रक्तदान शिबिर होतं, दरवर्षी आम्ही प्रयत्न करतो की याच्यामध्ये काहीतरी जसं जनरेशन आपलं अपडेट होत आहे तसं अपडेट करायचं काही ना काही बघतो. आता आमचा पुढचा फोकस असाच आहे की फक्त पुणे शहरच नाही, पूर्ण महाराष्ट्रभरात जोपर्यंत आपण पोचू शकतो एका दिवसाभरात तिथे रक्त पोचवायची ती जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहे आणि आम्ही ती पारही पाडली आहे. त्याच्यात बरेच अपडेट काय आणायचे त्याच्यावरती आता काम करतोय. येस.
तुम्ही काय तुमचे विचार ठेवणार?
माझं नाव सिद्धांत छाजेड. जसं आमच्या फॅमिलीने आम्हाला लेगसी दिली आहे, ती लेगसी आम्ही कंटिन्यू करतोय. आता 16वं वर्ष आहे. आता जसं आम्ही पुढे जाऊ, आम्ही टेक्नॉलॉजीला कसं ह्याच्यात आणू शकतो आणि कसे आम्ही आज आम्ही 1 ते 10 आलो, आता 10 ते 100 जायचा आमचा प्रवास चालू झाला आहे आणि त्याची प्लॅनिंग आता आम्ही चालू केलेली आहे.